स्वर्गीय मारुतीराव जाधव गुरुजींचा स्मृतिदिन सोहळा उत्साहात. गुरुजींचे भव्य स्मारक उभा करणार असल्याचं पालकमंत्री प्रकाश अबिटकर यांचं आश्वासन. स्वर्गीय मारुतीराव जाधव गुरुजींनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये संत साहित्याला केंद्रस्थानी ठेवून समाज प्रबोधनाचे कार्य केले. तुकाराम गाथेवरील त्यांचे सखोल निरूपण हे विद्वानांसोबतच सामान्य जनतेलाही मार्गदर्शक ठरलं. त्यांनी ग्रामीण भाषेत साध्या सरळ शब्दात समाजाला संत वाङ्मयाचे महत्त्व पटवून दिले. त्यांचे कार्य पुढे चालू ठेवणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असे प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश अबिटकर यांनी केले. तसेच गुरुजींनी केलेले कार्य पुढच्या पिढीला प्रेरणा देणारे ठरणार आहे, म्हणून त्यांचे भव्य स्मारक उभारण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं. ते तळाशी येथे स्वर्गीय मारुतीराव जाधव यांच्या स्मृतिदिनानिमित्त जीवन गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये बोलत होते. तळाशी येथे संत साहित्याचे गाढे अभ्यासक आणि तुकाराम गाथेचे निरूपण करणारे स्वर्गीय मारुतीराव जाधव गुरुजी यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पहिल्या दिवशी शालेय वक्तृत्व स्पर्धा, तर काकडा आरती, त्यानंतर वारकरी संप्रदायाच्या हस्ते प्रतिमा पूजन, गाथा भजन करण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज यांना पालकमंत्री प्रकाश अबिटकर यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, साहित्यिक राजन गवस, माजी उपसभापती अरुण जाधव, लेखक संपत देसाई यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमास तहसीलदार अनिता देशमुख, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विजय बलुगडे, शाकीर पाटील, नाथाजी पाटील, RK More, Udaysinh Patil Kaulavkar, Shamrao Bhavke, Mansingh Patil, Ashokrao Farakate, Subhash Patil, PD Dhundre, Yuvraj Powar, Sadashiv Chavan, Prabhakar Patil यांच्यासह सामाजिक, शैक्षणिक, वारकरी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण जाधव यांनी तर आभार RB Khamkar यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन मारुतीराव जाधव गुरुजी चॅरिटेबल ट्रस्ट तळाशी यांच्याकडून करण्यात आले. शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादिका निलोप्रभा जाधव, राधानगरी.